पुण्यात महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आलं असून अलका टॉकीज चौकामध्ये महाविकास आघाडीतर्फे जोरदार आंदोलन सध्या सुरू आहे. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात निदर्शनं आणि घोषणाबाजी करण्यात येते. आणि या सगळ्या संदर्भात पुण्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
महाविकास आघाडीचे घटक पक्ष, त्याचप्रमाणे विविध संस्था संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते पुण्याच्या अलका टॉकीज चौकात जमले आहेत. दिल्लीच्या सीमेवर जे आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. इथून मोर्चा काढण्यात येणार होता, मात्र त्या मोर्चाला परवानगी नाकारल्यानंतर सगळे इथे ठिय्या दिलाय आणि इथे तुमचं निदर्शनं सुरू आहेत. भूमिका स्पष्ट आहे, कृषी कायद्याला विरोध, कृषी कायदा पूर्णपणे रद्द करावा, नवीन कायदा जो आहे तो रद्द करावा अशी आपली मागणी आहे आणि त्यासाठीचा हा पाठिंबा म्हणता येईल. या संदर्भात काय सविस्तर?
आपल्याला कल्पना आहे की मान्सून सेशनमध्ये शेतकरी विरोधात 3 कायदे पारित करण्यात आले. ऑपोजिशनला बिलकुल डायलॉगमध्ये घेतलं नाही. ऑपोजिशन सांगत होतं की सिलेक्ट कमिटीला हे पाठवा, तरी पण ऐकलं नाही. आणि आज शेतकरी फार मोठ्या संख्येने दिल्लीमध्ये एवढी थंडी असताना सुद्धा त्या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले, त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे महाविकास आघाडीच्या सर्व घटकांनी.
विकी तांबे, अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे.
Zee 24 taas.